परिवर्तन आहे आणि परिवर्तनासाठी बहुजन बहुजन मुक्ती पार्टीचा बहुजन मुक्ती पार्टीचा महाविकास आघाडीचा.
नमस्कार, मी तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका 2 डिसेंबर रोजी पार पडणार आहे. 3 डिसेंबर रोजी मतमोजणी असणार आहे. याच पार्श्वभूमीवर जर आपण बघत असाल तर आता सध्या जे आहे बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून निवडणूक रॅलीला सुरुवात झालेली आहे. प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद जो आहे या रॅलीला आपल्याला बघायला मिळतो आहे.
आल्याशिवाय राहणार नाही.
जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. रोशन वानखेड़े आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
अरे रोशन वानखेड़े साहब आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
रंजना त्रिभुवन मैडम आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
रंजना त्रिभुवन मैडम आप आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
बहुजन मुक्ती पार्टीचा,
जय हो,
बहुजन मुक्ती पार्टीचा, महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.
जय हो, जय हो, जय हो.
अरे कोण म्हणता येणार नाही,
आल्याशिवाय राहणार नाही,
अरे कोण म्हणता येणार नाही.
आल्याशिवाय राहणार नाही.
अरे तख्त बदल दो ताज बदल दो,
बेईमानों का राज बदल दो,
अरे तख्त बदल दो ताज बदल दो,
बेईमानों का राज बदल दो.
ये सरकार वो सरकार,
चोर लुटेरों की सरकार,
ये सरकार वो सरकार,
चोर लुटेरों की सरकार.
मॅडम पुढे घेऊया, गाडी थांब, पुढे घेऊ.
अरे जो सरकार निकम्मी है,
इथे गाडी आहे ना, गाडी लागते.
अरे जो सरकार निकम्मी है.
नाही तर ही गाडी काढतो का? पुढे घेऊया का?
घेऊन टाका ना, गर्दी छान आहे.
इथे घेऊन टाकूया. घ्या घ्या. मग त्यांना ती गाडी काढा, त्यांना जाऊ द्या, त्यांची गाडी काढा.
बंधू आणि भगिनींनो, तुमच्या हक्काचा अधिकाराची माणसे
ऐका, त्यांना गाडी काढा.
बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून आपण जर बघत असाल तर निवडणूक रॅलीला सुरुवात झालेली आहे.
आज त्या या रणांगणात उतरलेली आहे. बरेचसे लोक येतील, नौटंकी करतील, निघून जातील, पण तुमच्या हक्क अधिकाराची लढाई लढण्यासाठी, सर्वसामान्यांना आवाज उचलण्यासाठी एकमेव पार्टी बहुजन मुक्ती पार्टी ज्या महाविकास आघाडी बरोबर काम करते.
प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद जो आहे आपल्याला या ठिकाणी मिळताना बघायला मिळतोय. अनेक असे उमेदवार जे आहे यंदाच्या वर्षी निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत आणि त्याचमुळे जोरदार जो आहे हा प्रचार सध्या सुरू होतो आहे.
महाविकास आघाडीचे कॅन्डिडेट जिथे जिथे असतील तिथे जास्तीत जास्त संख्येने तुम्ही त्यांना विजयी करा, विजय करा, विजय करा.
आज ठिकाणी जे आपल्यासोबत संघर्ष योद्धा असणार आहेत निलेश येवले सर, त्यांच्याशी आपण संवाद जे आहे ते आता लवकरच साधणार आहोत. निलेश येवले सर आपल्यासोबत असणार आहेत, त्यांच्याशी संवाद जे आहे आपण आता साधणार आहोत.
ये लड़ाई जारी है, अब हमारी बारी है. नहीं चलेगा, नहीं चलेगा.
येळवणकर साहेब या इकडे तुम्ही.
धन्यवाद. बाईट चालू आहे, 2 मिनिटं सहकार्य करा. 2 मिनिटं शांत बसा, बाईट चालू आहे.
बस बस, ठीक आहे, ठीक आहे.
हा बस.
दादा काय बोलाल, उत्स्फूर्त नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद बघायला मिळतो आहे. अनेक असे उमेदवार जे आहे यंदाच्या वर्षी निवडणुकीसाठी मैदानात उतरलेले आहे, काय बोलाल?
बहुजन मुक्ती पार्टीची भूमिका सातत्याने छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या निर्मितीची राहिलेली आहे. म्हणून गोरगरिबांसाठी आम्ही सातत्याने लढत आहोत. आणि तुम्ही बघा, ज्या फेरीवाल्यांसाठी, आदिवासींसाठी, गोरगरिबांसाठी, कामगारांसाठी किंवा सर्व शेतकऱ्यांसाठी, इकडच्या स्थानिकांसाठी सुद्धा आणि सर्वांसाठीच म्हणा, मतदारांसाठी आम्ही जे कष्ट केले मागच्या 4-5 वर्षापासून आम्ही तुम्ही पाहतात विविध आंदोलने असतील, मोर्चे असतील, हा त्याचा परिणाम आहे. सर्वांचा आशीर्वाद आम्हाला मिळालेला आहे आणि त्या आशीर्वादामुळेच आज एवढी मोठ्या प्रमाणात संख्या आली. आता ही कुठल्याही पद्धतीचे तुम्ही पाहाल तर इतरांना आहे ना पैसे मागून बोलावं लागतात. मला जनते आता 500चा रेट चालू आहे, कुठे 1000चा रेट चालू आहे, आता हा रेट वाढत वाढत जाणार आहे. परंतु मला खरंच या सर्वांचं खूप खूप मनपूर्वक धन्यवाद आणि यांचं खूप खूप आभारी आहे मी की आम्हाला त्यांनी आशीर्वाद दिला आणि अशा मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. कारण लोकांमध्ये आशावाद आहे. लोक या सेनेला, शिंदे गटाला, त्यांच्या भ्रष्टाचाराला, भाजपला, त्यांच्या या दडपशाहीला म्हणा किंवा हुकुमशाहीला वैतागलेले आहे. इथे गाववाले म्हणून सातत्याने इकडच्या नागरिकांना त्रास देण्याचं काम केलं, हप्ते घेण्याचं काम केलेलं आहे, त्यांच्या गाड्या तोडण्याचं काम केलं, त्यांच्या धंद्यावरती लात मारण्याचं काम केलेलं आहे, म्हणजे भयंकर त्रास दिला. आता मतदार म्हणून प्रत्येकाला अधिकार आहे या ठिकाणी जगण्याचा, राहण्याचा. त्यांनी पैसे देऊन या ठिकाणी फ्लॅट, घरं खरीदलेली आहेत आणि एवढे त्यांनी पैसे देऊन या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करून सुद्धा त्यांच्याबरोबर जो भेदभाव केला जातो, उत्तर भारतीयांबरोबर जो भेदभाव केला जातो, आता नोटंकी करतायत. तुम्ही बघितलं असेल भाजपचे आणि सेनेचे विविध कार्यक्रम आहे उत्तर भारतीयांसाठी, परंतु ज्या वेळेला त्यांना खरंच गरज होती मदतीची त्यावेळेला त्यांना मारले, अक्षरशः त्यांच्यावरती अन्याय केलेला आहे. मग हा कुठेतरी थांबला पाहिजे. मतदारांनी या सर्व गोष्टींचा विचार करावा. बदलापूरमध्ये बारवी डॅम आहे, वॉटरची काही प्लॅनची काही हे नाही आहे किंवा वॉटर हार्वेस्टिंगचे कुठले प्लॅन नाही. त्यासाठी सुज्ञ आणि सुशिक्षित आता आमचे इंजिनियर आहेत हे उमेदवार, बरोबर आहे, सर्व हे भाजीवाले उमेदवार आहेत, शरद शेवाळे आणि स्थानिक उमेदवार या ठिकाणी आम्ही दिलेले आहेत. महाविकास आघाडीच्या माध्यमातून काँग्रेस असेल, राष्ट्रवादी शरद पवार गट असेल, उद्धवजी ठाकरे यांचा गट जो शिवसेनेचा तो आहे, त्याच्यानंतर RPRK गट आणि बहुजन मुक्ती पार्टी अशी आम्ही वज्रमूठ तयार केलेली आहे. आणि आम्हाला आशा आहे की जनतेचा कोल आम्हाला मिळेल, मतदारांचा कोल आम्हाला मिळेल, कारण लोक यांच्या भ्रष्टाचाराने, यांच्या जो नकली जो विकास आहे त्यांच्या भ्रष्टाचाराच्या विकासाला वैतागले. त्यामुळे लोकांना परिवर्तन पाहिजे, बदल पाहिजे, बळीराजाचं राज्य पाहिजे. हा,
दादा, पण असं सांगितलं जातंय की यंदाच्या वर्षीची निवडणूक ही पैशाची निवडणूक आहे. आपण ज्या वेळेला प्रचार करत आहात त्यावेळेला आपल्याला नागरिकांमध्ये कसा कल बघायला मिळतोय?
पैशाचा पाऊस पडणार आणि पडणार, लोक लुटणार त्यांना, लोक पैसे घेणार आणि पैसे घेतल्यानंतर मतं मात्र आम्हाला देणार. हे म्हणजे हा लोकांचा मनात त्यांनी ठरवलेलं आहे. म्हणजे तुम्ही पहा, आता तुम्ही कुठेही जा, माझ्याकडे बरेचसे लोक येतात, मतदार येतात, महिला भगिनी येतात, सर्व लोक येतात आणि ते सांगतात की आम्ही बऱ्याच वेळेला त्यांच्याबरोबर जातो पण परंतु आम्ही दबावात असल्यामुळे त्यांना विरोध करू शकत नाही. का? कारण ही हुकुमशाही, ही आदिलशाही चालवली या ठिकाणी. त्या लोकांच्या मनामध्ये एक प्रकारची भीती निर्माण केलेली आहे. त्यांना मारलं जातं, झोडलं जातं, त्यांना धमक्या दिल्या जातात, त्यांना लुटलं जातं. या सर्व गोष्टींना लोक वैतागले. त्यामुळे समोर जरी ते बोलले नाही, परंतु 2 तारखेला तुम्हाला याचा परिणाम निश्चितपणे दिसून येईल.
नक्कीच. दादा, काय बोलाल, आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपण एकत्र आलेला आहात, प्रचार करत आहात, काय बोलाल?
आता बदलापूर कुळगाव नगरपालिकेमध्ये सर्व लोकांना बदल हवा आहे आणि त्या बदलासाठी महाविकास आघाडी आणखीन सगळे त्यांचे घटक पक्ष यांनी एकच निर्णय घेतलेला आहे. तर त्या हिशोबाने मी सर्व मतदार, सुज्ञ मतदारांना सांगतोय का आतापर्यंत 20-25 वर्षामध्ये तुम्हाला ज्या काही पैसे देऊन सुद्धा सुविधा मिळालेल्या नाही आहेत त्या सुविधा जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न आम्ही करू. फक्त तुम्ही एकच काम करायचं, एक फक्त संधी आम्हाला देऊन बघा आणि आम्ही तुमची ज्या सुविधा आहेत त्या तुम्हाला देण्याचा नक्कीच प्रयत्न करू.
सुशिक्षित आणि युवा तरुण आहात, युवा उमेदवार आहात, थोडक्यात काय बोलाल बदलापूरकरांना?
आम्ही सातत्याने 10 वर्षापासून विद्यार्थी व युवांसाठी संघर्ष करत आहोत. विद्यार्थ्यांच्या भरपूर समस्या आणि युवांच्या समस्या आहेत. इथे रोजगार नाही राहिलेला इथं बदलापूरमध्ये. इथे कोणत्याही प्रकारचे IT sectors company आलेत नाही, प्रोडक्शन युनिट आलेले आहेत नाही. हे लोकांनी फक्त आपले ठेकेदार लोकांनी आपल्याच पोरांना ठेकेदार बनवून ठेवलेलं आहे. आणि रस्त्यामध्ये पण खूप मोठ्या प्रमाणाचा भ्रष्टाचार झालेला. मागे आम्ही लोकांनी खड्डेभर आंदोलन बदलापूरमध्ये केलं, मला वाटतं तुम्हीच ती लीड घेतली होती. तर मला सांगायचं आहे की इथे युवांचा बळी जात आहे, युवांसाठी रोजगार नाही राहिलेला आहे, शिक्षण नाही राहिलेलं आहे. मग लोक कोणती सरकार चालवतं हा प्रश्न पडतो आम्हाला. म्हणून आम्हाला असे नालायक सरकारच नको आहे, नालायक सरकारच नको आहे आणि आम्हाला यांना पलटवायचं आहे कोणत्याही परिस्थितीमध्ये. आणि त्या अनुषंगाने आम्ही रणभूमीमध्ये उतरलेलो आहे. जनता बघून घ्या तुम्ही पाठीमागे किती आमच्या समर्थनामध्ये आहे. त्याच अनुषंगाने आम्ही निर्णय घेतलेला आहे की आम्हाला जर परिवर्तन करायसाठी तर स्वतः संघर्ष करावा लागेल, रस्त्यावरती उतरावं लागेल.
आपण देखील 500 आणि 1000 रुपये देऊन जे आहे जनता या ठिकाणी गोळा केलेली आहे.
नाही मॅडम, तुम्ही विचारू शकता पब्लिकला, कारण की हे भाजीवालेच आहेत, हे कष्टकरी आदिवासी लोक आहेत ज्यांच्यासाठी आम्ही लोकांनी काम केलेलं आहे. मागील कितीतरी वर्षापासून आम्ही लोक काम करत आहेत. आदिवासी समाज असणार, भाजीवाले असणार. आता रिसेंटली जाता इथे भाजीवाल्याकडे आम्ही गेलो, त्या लोकांनी आम्हाला पैसे दिले, त्यांनी आम्हाला 500 रुपये दिले की तुम्ही चांगलं काम करत आहेत करून. मग आम्हाला सांगायचं आहे की आम्ही जे संघर्ष केला त्यांच्यासाठी ते आम्हाला इनकॅश पैशांच्या स्वरूपात ते लोकही देत आहे आम्हाला. ठीक आहे.
धन्यवाद.
आपण जर बघत असाल या ठिकाणी तर नवीन चेहऱ्यांना संधी मिळेल का बदलापूरमध्ये? यंदाच्या वर्षी नवीन चेहऱ्यांना संधी मिळेल का बघणं गरजेचं आहे. नमस्कार,
नमस्कार, मी रंजना त्रिभुवन, प्रभाग क्रमांक 18ची उमेदवार आहे आणि मी महिला असून खरोखर जे महिलांचे प्रश्न आहेत त्या प्रश्न महिलांचे त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही करू, कारण जेणेकरून जे महिलांवर अन्याय अत्याचार होतात ते थांबले पाहिजे. कुठेतरी हे राजकारणी लोक त्याला पाठिंबा देतात आणि त्यांना म्हणजे शिक्षा करत नाहीत, तर ही कठोर शिक्षा झाली पाहिजे. जे संविधानात हक्क अधिकार मिळाले पाहिजे महिलांना, ते मिळत नाहीत आणि संविधानाच्या विरुद्ध हे कामं करतात, त्यालाच आम्ही बंधन घालू, आळा घालू आणि महिलांना जास्तीत जास्त रोजगार आणि न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करू.
धन्यवाद. आपण जर बघत असाल तर
या ठिकाणी मी सर्व बदलापूर वासियांना, मतदारांना विनंती करतो की बहुजन मुक्ती पार्टीतनं आपण 5 उमेदवार दिलेले आहेत. प्रभाग क्रमांक 18 मधून रोशन वानखडे साहेब आहेत, त्याचबरोबर रंजना त्रिभुवन प्रभाग क्रमांक 18 मध्येच आहेत, त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 23 मध्ये दिनेश देवडकर साहेब आहेत, बरोबर आहे, आणि मनीषा पोळ मॅडम या काँग्रेसच्या माध्यमातून आमच्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून आहेत. महाविकास आघाडीमध्ये विविध पक्ष आहेत, आपल्याला सर्वांना माहितीच आहे. त्याचबरोबर शरद शेवाळे हे भाजीवाल्यांमधनं प्रभाग क्रमांक 19 शिवसेना शिंदे गटाचे जे प्रमुख आहेत त्यांच्या विरोधातले हे उमेदवार आहेत शरद शेवाळे साहेब, आणि ओबीसी समाजातनं आहेत आणि शेतकऱ्यांसाठी आणि कामगारांसाठी सातत्याने आमचा जो संघर्ष आहे, इकडच्या भाजी फेरीवाल्यांसाठी संघर्ष आहे, त्यामुळे आम्ही ठरवलं होतं यावेळेस जे भाजीवाली फेरीवाल्यांच्यावरती जो अन्याय होतो तो थांबवण्यासाठी आम्हाला भाजीवाले फेरीवाल्यांमधनं आम्हाला उमेदवार द्यायचा होता आणि तो आम्ही वचन या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. त्याचबरोबर प्राजक्ताताई येलवे या माझ्या मिसेस या ठिकाणी आहेत. या प्राजक्ता येलवे या प्रभाग क्रमांक 17 मध्ये आहेत आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून राष्ट्रवादी उबाठा असेल, राष्ट्रवादी शरद पवार गट असेल, उबाठा असेल, शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं गट आहे, त्याचबरोबर काँग्रेस आहे, RPRK गट आहे आणि बहुजन मुक्ती पार्टीचे जे उमेदवार असेल त्यांना आपण आशीर्वाद द्यावा, आपलं कौल यावेळेस परिवर्तनासाठी आणि बदलासाठी द्यावा असं आमचं विनंती आहे. प्रारंभ नव्या युगाचा, नव्या राजकीय परिवर्तनाचा, असं आम्ही सर्वांना विनंती करतो की तुम्ही या परिवर्तनाच्या लढाईमध्ये आम्हाला सहकार्य करावं.
आता एक शेवटचा प्रश्न विचारायचा आहे.
धन्यवाद.
नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जे आहेत आपल्या माध्यमातून आपण घोषित करणार होतात, परंतु अचानक असं काय झालं की जे आहेत फक्त उमेदवार आपल्याला जाहीर करावे लागले?
महाविकास आघाडीचं जेव्हा आम्ही गठबंधनाचा विचार केला तर निश्चितपणे या ठिकाणी आमच्या स्वतःच्या उमेदवाराला प्राधान्य देण्यापेक्षा छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याला जास्त महत्त्व देणं गरजेचं वाटलं मला, आणि त्यामुळे आम्ही समजदारीने आणि एक चांगली परिपक्वता ठेवून, राजकीय एक समजदारी ठेवून आम्ही जे शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे जे गटाचे नगराध्यक्ष माननीय प्रियाताई गवळी मॅडम यांना आम्ही प्राधान्य दिलेलं आहे आणि त्यांना आम्ही नगराध्यक्षासाठी समर्थन करत आहोत.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद. आपण जर बघत असाल तर रॅली जी आहे आता सध्या आपल्याला चालू असलेली बघायला मिळते आहे. प्रचंड असा प्रतिसाद जो आहे नागरिकांचा बघायला मिळतोय. बहुजन मुक्ती पार्टी आणि महाविकास आघाडी जे आहेत संयुक्तरित्या प्रचार करताना आपल्याला बघायला मिळत आहेत. अनेक महिला ज्या आहेत बहुजन मुक्ती पार्टीच्या आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपल्याला या रॅलीमध्ये सहभागी झालेल्या बघायला मिळत आहेत. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नाली सह धन्यवाद.